नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आज परत एकदा थेट गाव देवळातून. हे बघा, आज परत एकदा गाव देवळात आलो आहे. आज आहे गाव देवळात पूजा. पहिला आधी पाया पडून घेऊया. तर फायनली पूजा बांधायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, व्हिडिओ बनवत आहे, ब्लॉग बनवतो, ब्लॉग. मोबाईल आहे तुमचा, टचस्क्रीनचा आहे मोबाईल? हा, पूजा तयार पूर्ण बांधून झाली की तुम्हाला दाखवतो आता. चला, देवळाच्या मागच्या बाजूला प्रसादी बनवत आहेत. हे बघा, ग्रामस्थ मंडळी हळूहळू येत आहेत. पूजेची तयारी झाली आहे, थोड्या वेळानं पूजा सुरू होईल. हे बघा, रस्त्यावरून व्ह्यू बघा काय दिसतोय तो, एक नंबर. हे बघा, त्या बाजूला सूर्य मावळत चाललाय आणि या बाजूला आमचं गाव मंदिर. भारी वाटतंय ना? बघा, कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय ते. पूजेला सुरुवात झाली आहे. हे बघा, मित्रांनो, पूजा वगैरे पार पडली आहे. हे बघा, आता आपण पाया पडून घेऊया. प्रसाद द्या हो. मित्रांनो, प्रसाद घ्यायला या. तर मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलो आहे. हे बघा, सर्व मंडळी जेवायला बसले. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. चला. तर मित्रांनो, भजनाचा कार्यक्रम संपला आहे. तर मित्रांनो, फायनली मी कामावर आलो आहे नाईटला. आहे बघा, धुकं बघा किती पडलं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला, बाय.